नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की साक्षीने आता कोर्टासमोर खोटा जबाब दिलेला असतो. त्यामध्ये साक्षी म्हणालेली असते की ज्या दिवशी आश्रमामध्ये खून झाला त्या दिवशी मी अथर्व विचारे यांच्या अंत्यविधीसाठी गेले होते. आणि हे ऐकल्यानंतर कोर्टाने तर साक्षीवर विश्वास ठेवलेला असतो, परंतु अर्जुनची पूर्ण खात्री असते की साक्षी हे सगळं काही खोटं बोलत आहे आणि म्हणूनच या सगळ्याच्या मुळाशी जायचं अर्जुनने ठरवलेलं असतं. आता अथर्व विचारे कोण याचा अर्जुन विचार करत असतो. त्याचवेळी सायली अर्जुनला विचारते, काय झालं आहे? तर अर्जुन सायलीला म्हणतो, जर आपल्याला मधुभाऊंना निर्दोष सोडवायचं असेल आणि साक्षीचा चेहरा सर्वांसमोर आणायचा असेल तर अथर्व विचारे या व्यक्तीची खूप महत्त्वाची भूमिका आहे, ती व्यक्ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. असं म्हणत आता अर्जुन अथर्व विचारे यांचा फोटो सायलीला दाखवतो. आता सायली विचार करू लागते, तर त्यानंतर या सगळ्यातून आपल्याला देवच मार्ग दाखवू शकतो असा विचार सायलीच्या मनात येतो. तर आता सुभेदारांच्या घरी महाशिवरात्रीची जय्यत तयारी चालू असते. आता त्याचवेळी सायलीही देवाला प्रार्थना करत म्हणते, देवा या सगळ्यातून तूच आम्हाला मार्ग दाखव, कारण माझ्या मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका व्हावी यासाठी मी तुझ्याजवळ प्रार्थना करत आहे. आता तूच या सगळ्यातून आम्हाला मार्ग दाखवशील याची मला पूर्ण खात्री आहे. आता त्याचवेळी सुभेदारांच्या घरी अथर्व विचारे यांची एंट्री झालेली असते. आता ज्यावेळी सायली अथर्व विचारे यांना पाहते त्यावेळी सायलीला अर्जुनने दाखवलेला फोटो आठवतो आणि सायली म्हणते, हे तर अथर्व विचारे आहेत, याचा अर्थ अथर्व विचारे जिवंत आहेत. आता हे ज्यावेळी सायलीच्या समोर सत्य येतं त्यावेळी तर सायलीला धक्काच बसतो. आता अथर्व विचारे यांच्या साथीनेच अर्जुन आणि सायली मधुभाऊंची निर्दोष सुटका करण्यात यशस्वी ठरतील का आणि खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.